नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अक्षरमाला या घटकासंदर्भात करून घेऊ. इयत्ता आठवी एन एम एस वर्ग, पाचवी स्कॉलरशिप आणि आठवी स्कॉलरशिपच्या संदर्भात हा घटक बुद्धिमत्ता या विषयामध्ये या प्रकारच्या प्रश्नात इंग्रजी अक्षरमालेवर आधारित प्रश्न विचारले जातात. यामध्ये दोन अक्षरातील गटातील अक्षरे किंवा अक्षरमालेतील डाव्या किंवा उजव्या बाजूने विशिष्ट क्रमांकाचे अक्षर इत्यादीवर प्रश्न. काही वेळा एका इंग्रजी शब्दातील काही अक्षरापासून अर्थ तयार केला जातो. दिलेल्या इंग्रजी अक्षर म्हणून विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला अक्षरमाला या घटकातील सर्वच गोष्टींचा व्यवस्थित आपल्याला अभ्यास करून घ्यायचा आहे. तर सर्वात प्रथम अक्षरमाला पाहून घेऊ आपण. तर अक्षरमालेमध्ये एकूण सव्वीस अक्षरे आहेत, त्याच्यामध्ये आपल्या सर्वांनाच माहित आहे. एक पासून सव्वीस पर्यंत अक्षरांचा डाव्या बाजूकडून गट आणि उजव्या बाजूकडून गट आपल्याला पाठ असणं आवश्यक. मग A B C D E हे पाच अक्षरांचा गट असतो. F G H I J हा पाच अक्षरांचा, K L M N O हा पाच अक्षरांचा, पी क्यू आर हा पाच अक्षर आणि शेवटचा जो गट आहे तो सहा अक्षर डब्ल्यू एक्स जी या सगळ्यांचा आपल्याला पूर्ण अभ्यास करायचा. ही अक्षरमाला पाहत असताना आपल्या लक्षात येतं की याच्यामध्ये काही मूळ संख्या, काही त्रिकोणी संख्या, काही वर्ग संख्या. ह्या त्रिकोणी संख्या त्या क्रमांकावर येणारी अक्षर, वर्गसंख्यांच्या वर येणारी अक्षर आणि त्याचबरोबर मूळ संख्येवर येणारी अक्षर त्यांचाही आपण अभ्यास करून घेणार. तर डावीकडून उजवीकडून समान क्रमांकावर येणाऱ्या अक्षर जोड्यांचा आपल्याला सुद्धा पाठ असणं आवश्यक. की डावीकडून उजवीकडून जर समान क्रमांकाच्या अक्षराच्या जोड्या पाठ करत, हा जो समोर दिलेला तक्ता आहे, ई ची आणि झेड ची जोडी आहे वाय, S I R E T या जोड्यांचा आपल्याला अभ्यास करायचा. त्याचबरोबर आपल्याला जी की मूळ संख्यांच्या क्रमांकावर येणारी जी अक्षर आहेत त्यांचाही आपल्याला अभ्यास करायचा आहे. मग मूळ संख्या कोणत्या आहेत? दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा, एकोणीस आणि तेवीस. त्याच्यानंतरचा नंबर आपल्याकडे नाही, ते पंचवीस आणि सव्वीस. मग अल्फाबेट पाहत असताना त्याच्यामध्ये कोणते आहे? तर दोन नंबरला बी आहे, जी आहे, नंबर ए आहे, तेरा नंबर एम आहे, सतरा नंबर क्यू आहे, एकोणीस नंबरला एस आहे, एकवीस नंबर ही आपल्याला अक्षरं पाठच असली पाहिजे. त्यानंतर जी आहेत संख्यांच्या क्रमांकांची अक्षरे आपल्याला पाठ करायची. वर्गसंख्या कोणत्या? एक, चार, नऊ, सोळा आणि या वर्गसंख्या. तर ए, बी, I, Y ही अक्षरं आपल्याला पाठ असणे आवश्यक आहे, कारण ह्या सर्व पाठांतरामधूनच आपण काय करणार आहोत, आपण सोडवू शकणार. त्याचबरोबर त्रिकोणी संख्यांच्या क्रमांकांची जी अक्षरं आहेत तीही आपल्याला पाठ करायची. मग त्रिकोणी संख्या कोणती आहे? तर एक, तीन, सहा या त्रिकोणी संख्या. मग त्याच्यामध्ये पहिली आहे ए, टी, एफ, जे, ओ, त्रिकोणी संख्यांच्या क्रमांकावर येणारी अक्षर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ही जी माहिती आपल्याला दिलेली आहे ती जर आवडली असेल नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि या चॅनलला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.